7 वेळा थोरातांना संधी दिली, मला एकदा देऊन पहा. संगमनेर मतदारसंघाचा कायापलट करून दाखवला नाही तर सुजय विखे नाव सांगणार नाही. अर्थात तुम्हाला समजलं असेल की हे विधान आहे माजी खासदार सुजय विखे यांचं. अर्थात संगमनेर म्हणजे काँग्रेसचे बाळासाहेब थोरात यांचा बालेकिल्ला. आता यामध्ये पारंपरिक विरोधक ठरलेले विखे आणि थोरात असा संघर्ष होण्याची शक्यता वर्तवली जाते. हे चॅलेंज थोरातांनी देखील स्वीकारलंय. मग कसं असणार आहे संगमनेर विधानसभा मतदारसंघाचं गणित, जाणून घेऊयात व्हिडिओच्या माध्यमातून. नमस्कार, मी संजना, TOD मराठीमध्ये आपले स्वागत. अहमदनगर जिल्ह्याने नेहमीच विखे थोरात, शिंदे पवार असा संघर्ष पाहिलाय. अहमदनगर जिल्ह्यातील एक हाय प्रोफाईल विधानसभा मतदारसंघ म्हणून संगमनेरची ओळख आहे. थोरातांचा बालेकिल्ला म्हणून ओळखला जाणारा मतदारसंघ म्हणजे संगमनेर. विखे आणि थोरात हे कधी काही एकाच पक्षात असले तरी त्यांचे सूर कधीच जुळले नाहीत. विखेंनी भाजपात प्रवेश केल्यानंतर त्यांच्यातील हे वैर प्रकर्षानं दिसू लागलं. त्यात ही नुकताच झालेल्या लोकसभा निवडणुकीत विखेंच्या पराभवासाठी निलेश लंकेंना मोठ्या प्रमाणात थोरात यांनी ताकद पुरवली. विखेंचा झालेला हा पराभव त्यांच्या जिवारी लागला असल्याने विखेंनी आता संगमनेरवर लक्ष केंद्रित केल्याचं पाहायला मिळतंय. गेली 8 टर्म म्हणजेच 40 वर्ष या संगमनेरवर बाळासाहेब थोरात यांनी निर्विवादपणे वर्चस्व गाजवलंय. प्रत्येक निवडणुकीत त्यांच्या विरोधात उमेदवार दिला गेला, पण तरीही बाळासाहेब थोरात हे मोठ्या मताधिक्याने निवडून आले. महाविकास आघाडीत त्यांची उमेदवारी फिक्स आहे, कारण तो त्यांचा बालेकिल्ला आहे. महायुतीतून तगडा उमेदवार थोरात यांच्या विरोधात मिळत नाहीये. पण आता सुजय विखेंनी जर त्यांच्या विरोधात लढण्याची इच्छा बोलून दाखवली आहे तर महायुती नक्कीच थोरात यांच्या विरोधात विखेंचा विचार करू शकते अशी चर्चा आहे. मग युतीकडून या जागेवरून सुजय विखे-पाटील आणि आघाडीकडून थोरात यांच्यात काटेकी टक्कर होण्याची शक्यता आहे. पण असं असलं तरी बाळासाहेब थोरात यांना रोखणं विखेंना शक्य होईल का? यासाठी आधी आपण या मतदारसंघाचा थोडासा इतिहास पाहूयात. 1985च्या निवडणुकीत अपक्ष म्हणून निवडून आल्यानंतर थोरात काँग्रेसच्या प्रवाहात सामील झाले आणि त्यानंतरच्या सर्व निवडणुका त्यांनी मोठ्या फरकाने जिंकल्या. साखर कारखाना, दूध संघ यासह झाडून सगळ्या सहकारी संस्था, नगरपालिका थोरात यांच्या ताब्यात आहेत. या संस्थांच्या माध्यमातून संगमनेरचं अर्थकारण मजबूत झालं. कार्यकर्त्यांची भक्कम फळी थोरात यांनी उभी केली आहे. संगमनेरमध्ये एकच पक्ष, बाळासाहेब थोरात यांचा पक्ष असं अनेक विश्लेषक आणि तिथले मतदार देखील सांगत असतात. फक्त बाळासाहेब थोरात नव्हे तर संपूर्ण थोरात कुटुंब राजकारणात स्थिरस्थावर आहे. थोरात यांच्याकडून जयश्री थोरात देखील काँग्रेसच्या तालुका अध्यक्ष आहेत. माजी आमदार सुधीर तांबे, माजी नगराध्यक्ष दुर्गाबाई तांबे आदींवर जबाबदारी सोपवून थोरात राज्यस्तरावर लक्ष देतात. मागील काही निवडणुकांवर नजर टाकली तर दिसतं की 2014च्या विधानसभा निवडणुकीतही मोदी लाटेतही बाळासाहेब थोरात यांनी 1,03,564 एवढी मतं घेऊन शिवसेनेचे उमेदवार जनार्दन आहेर यांचा तब्बल 60,000च्या फरकाने पराभव केला.
2019च्या निवडणुकीत थोरात यांच्या विरोधात एकत्रित शिवसेनेने साहेबराव नवले यांना उमेदवारी दिली होती. नवले यांना 63,128 मतं मिळाली तर थोरात 1,25,380 मतं घेऊन विजयी झाले. पण यंदाच्या निवडणुकीत विखे उतरले तर विखे थोरात यांच्या वादाची नवीन किनार सुरू होण्याची शक्यता नाकारता येत नाही. विखेंचा बालेकिल्ला शिर्डी आणि थोरातांचा संगमनेर, पण युतीत असणाऱ्या कोल्हेंच्या मदतीने थोरात विखेंना बाजूला सारण्याचा प्रयत्न करतात. नुकताच काही महिन्यांपूर्वी श्री गणेश सहकारी साखर कारखान्याच्या निवडणुकीत पहिल्यांदाच आमदार थोरात यांनी विवेक कोल्हे यांच्या साहाय्यानं गणेश सहकारी साखर कारखान्यावरील विखे यांची सत्ता उलथावून लावली. नंतरच्या काही निवडणुकांमध्ये देखील कोल्हे आणि थोरात यांच्या जोडीनं विखेंना पराभवाची धूळ चारली आहे आणि विखेंच्या विरोधात नेत्यांचा शोध घेत विखेंना थोरात अडचणीत आणणार आहेत अशी चर्चा सुरू आहे. त्यामुळे शिर्डीत थोरातांचा होणारा हस्तक्षेप रोखण्यासाठी विखेंना संगमनेरमध्येच थोरातांना रोखायचं. त्यात विखे यशस्वी झाले आणि थोरातांचा पराभव झाला तर मात्र हा थोरातांसाठी मोठा धक्का मानला जाईल. त्यामुळं आता विखेंचा हा डाव पूर्ण होईल का, काय वाटतं कमेंटमध्ये सांगायला विसरू नका. व्हिडिओ आवडला असल्यास नक्की लाईक शेअर करा आणि अशाच व्हिडिओसाठी आवर्जून TOD मराठीला सबस्क्राईब करा.